विदेशात जेव्हा ते ट्रेनिंगला जातात, विदेशातल्या पण मोठ्या मोठ्या कंपन्यांना अख्ख्या जगभर ते फिरलेले आहेत आणि त्यांचं ट्रेनिंग वर्कशॉप किमान 10 लाख रुपये एका आठवड्याचं ट्रेनिंग वर्कशॉपप्रमाणे विदेशात चालतं. असे मार्गदर्शक तुम्हाला आज एक सेशन आपला देत आहेत, म्हणजे त्यांचे 25 ते 50 हजार रुपये आपल्याला डोनेशन दिल्यासारखंच आहे. आणि अशा प्रकारचं सॉफ्ट स्किलचं ट्रेनिंग तुम्हाला देण्यासाठी आज ते उपस्थित आहेत. मी जनशिक्षण संस्थांतर्फे सगळ्यांना टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं असं मला वाटतं, कारण असा अलभ्य लाभ क्वचित मिळतो आणि तो पण आम्हाला काही खर्च न देता जनशिक्षणला, कारण आमच्याकडे जनशिक्षणला स्वतःचे असे फार पैसे मिळत नाहीत. महागाई एवढी झाल्यामुळे पूर्वी आम्हाला 30 लाख रुपये पुरत होते, पण आता चारपट महागाई झाली 20 वर्षात, 10 आठपट, पण सरकार आम्हाला अजून तेवढेच पैसे ठेवते. त्याच्यामुळे आमचे एम्प्लॉई पण कमी पगारातच काम करतायत सगळे. तरी अशा ठिकाणी हे आपल्याला मार्गदर्शन आपल्याला उपलब्ध करून देत आहेत, त्याचा आपण जास्तीत जास्त लाभ घ्यावा असं मला वाटतं. मी आपला फार वेळ घेत नाही, कारण आपला हा सेशन ते घेणार आहे. आणि त्याच वेळेला वेदांत बहुउद्देशीय सामाजिक संस्थेतर्फे त्यांनी आपल्याला 100 प्रशिक्षणांसाठी 5,000 रुपये दिले. इको फ्रेंडली इमारत म्हणजे काय, ह्याचं महत्त्व काय, हे तुम्ही जेव्हा बघाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की आज ती झिरो कार्बन एमिशन आणि निसर्गाला वाचवण्यासाठी अत्यंत आवश्यक असणारी गोष्ट आहे. ती आम्ही या जनशिक्षणच्या इमारतीमध्ये राबवली आणि त्याचा प्रचार प्रसार अख्ख्या भारतभर व्हावा ह्या बहुउद्देश आमचा पण उद्देश आहे. त्यासाठी त्यांनी आपल्याला 100 विद्यार्थ्यांचं स्पॉन्सरशिप दिली. त्याबद्दल मी अध्यक्ष म्हणून जनशिक्षण संस्थांतर्फे त्यांचा आणि वेदांत बहुउद्देशीय संस्थेचा खूप खूप आभारी आहे. आणि अशाच मोलाचे सहकार्य आमच्या इकॉनॉमिकली बॅकवर्ड लोकांसाठी पैसे स्पॉन्सर करून आमच्या बॅचेससाठी त्यांनी द्यावे पुढे, ह्या माझा उद्देश मी त्यांच्याकडे नम्रपणे व्यक्त करत आहे. तसाच मी धर्मराज सामाजिक संस्थेकडे पण व्यक्त करत आहे की त्यांनी सुद्धा अशा पद्धतीने कार्य चालू केलेलंच आहे, तरी आपल्या समाज बांधवांना जे इको बॅकवर्ड म्हणतो आपण, इकॉनॉमिकली थोडेसे बॅकवर्ड असतात, त्यांच्यासाठी थोडेसे सहाय्य करून आपली ही जो बहुउद्देश साध्य करायचा आहे तो करावा असं मला वाटतं. आणि मी पुढील कामासाठी आता हा माईक कोकणे सरांकडे.